आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. दुपारी 2 वाजेपर्यंत माहिती भरली नाही तर शाळावर होणार कारवाई, शिक्षण संचालकाची तंबी. गट शिक्षणाधिकारी, पोषण अधीक्षक दररोज करणार खात्री. तसेच दिवसातून 3 वेळा हजेरी घेत असल्यामुळे मोबाईल हँग, कर्मचारी हवालदिल. पाहूया सविस्तर. 7 जानेवारी 2026. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र शाळांनी लाभार्थी उपस्थितीची माहिती सरळवर ऑनलाईन भरणे अनिवार्य आहे. मात्र अनेक शाळांकडून शाळास्तरावर वितरित आहाराबाबत दैनंदिन लाभार्थी उपस्थितीची माहिती नियमित भरली जात नाही. शाळांनी दुपारी 2 वाजेपर्यंत लाभार्थी उपस्थितीची नोंद न केल्यास आता कारवाई होणार आहे. येत्या पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजनाचे वाटप पूर्ण झाल्यानंतर प्रत्यक्ष लाभ घेतलेल्या विद्यार्थ्यांची अचूक संख्या सरळ प्रणालीवर मोबाईल ॲप, वेब पोर्टल, SMSद्वारे तात्काळ नोंदवण्याच्या सूचना दिल्या आहेत. जिल्ह्यातील सर्व गट शिक्षणाधिकारी व अधीक्षकांनी त्यांच्या अधीनस्थ योजनेस पात्र शाळांचा केंद्रनिहाय आढावा घेऊन दररोज दुपारी 2 वाजेपर्यंत सर्व शाळांनी दैनंदिन लाभार्थी माहिती भरली आहे का याची खात्री करावी, अशा सूचना राज्याचे शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी दिल्या आहेत. यामुळे आता पोषण आहाराची जबाबदारी सांभाळणाऱ्या शिक्षकांना दैनंदिन माहिती तत्पर द्यावी लागणार आहे. सरळवर माहिती भरणे अनिवार्य. या योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या लाभार्थीची दैनंदिन लाभार्थी माहिती सर्व पात्र शाळांनी सरळ पोर्टलवर भरणे अनिवार्य आहे. अहवालात विद्यार्थी दिसतात आहारापासून वंचित. शाळा स्तरावर वितरित आहाराच्या अनुषंगाने दैनंदिन लाभार्थी उपस्थितीची माहिती नियमित वेळेवर भरली जात नसल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे केंद्र शासनाच्या दैनंदिन ऑटो मॉनिटरिंग सिस्टीममध्ये विद्यार्थी पोषण आहारापासून वंचित असल्याचे दिसून येते. काय आहे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना? केंद्र सरकार पुरस्कृत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना कार्यरत आहे. या अंतर्गत ग्रामीण व शहरी भागातील पहिली ते आठवीमधील विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजनाचा लाभ दिला जातो. SMSवर होते दररोज पडताळणी. सरळ प्रणालीवर विद्यार्थ्यांची भरलेली माहिती केंद्राच्या PM पोषण पोर्टलवर स्वयंचलित अद्ययावत होते. या माहिती केंद्र शासनाकडून दररोज ऑटोमेटेड मॉनिटरिंग सिस्टीमद्वारे पडताळणी करण्यात येते. शाळा प्रमुख अधिकाऱ्यावर होणार कारवाई. पोषण आहाराबाबत दैनंदिन माहिती न भरणाऱ्या शाळाविरुद्ध प्रशासकीय कारवाई करण्याचे निर्देश आहेत. यामुळे केंद्र लाभार्थी संख्या कमी असून दिसून आल्यास त्याची जबाबदारी संबंधित शाळा व प्रमुख क्षेत्रीय अधिकाऱ्यावर निश्चित केली आहे. जिल्ह्यात 3.25 लाख विद्यार्थ्यांना लाभ. प्राप्त माहितीनुसार जिल्ह्यात 1,88,948 प्राथमिक तसेच 1,25,488 माध्यमिक विद्यार्थी पोषण आहार योजनेचे लाभार्थी आहेत. अनेक शाळांकडून होते कुचराई. पोषण आहार योजनेच्या लाभार्थीची माहिती वेळेत भरण्यात अनेक शाळा हलगर्जीपणा आणि दुर्लक्ष करतात. आता असे आढळल्यास नियमानुसार शिस्तभंगाची कारवाई होणार आहे. शाळांना येतात ह्या अडचणी. विद्यार्थ्यांना पोषण आहार लाभार्थीची दैनंदिन माहिती भरताना शाळापुढे विविध अडचणी असतात. काही शाळात मोजके शिक्षक असतात. त्यापैकी एका शिक्षकावर जबाबदारी असल्याने पोषण आहार वितरणाबाबत काळजीपूर्वक लक्ष द्यावे लागते. तसेच वर्गातही वेळेवर विद्यार्थ्यांना शिकवावे लागते. त्यामुळे विद्यार्थ्यांची दैनंदिन माहिती भरताना विलंब होतो. शिक्षकांची हेवी ड्युटी, दिवसात 3 वेळा हजेरी, एका सक्षम प्रणालीची मागणी. मोबाईल हँग. महापालिका आणि जिल्हा परिषद अनुदानित शाळात विद्यार्थी शिक्षकांची हजेरी 3 पद्धतीने नोंदवावी लागत आहे. हजेरी पत्रकावर पहिली, शालेय पोषण आहार अंतर्गत दुसरी, तर VSK प्रणालीवर तिसरी ऑनलाईन हजेरी द्यावी लागत आहे. विविध पोर्टलवर माहिती भरण्यात रोज 2 ते 3 तास खर्च होतात. यामुळे शिक्षकांवर कामाचा ताण वाढला आहे. शालेय शिक्षण विभागाने राज्यातील सर्व शाळांतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसंदर्भात सूचना प्रसिद्ध केल्या आहेत. विद्यार्थ्यांची सुरक्षेची जबाबदारी शाळावर आहे. शाळेतील मुलांच्या उपस्थितीसंदर्भात सकाळी, दुपारी आणि शाळा सुटण्याच्या वेळेस सायंकाळी हजेरी नोंदवायची आहे. विद्यार्थी अनुपस्थित असल्यास पालकांना SMSद्वारे कळवायचे आहे. त्यामुळे शिक्षकांना अतिरिक्त कामाचा ताण येणार आहे. मुलांना शिकवायचे कधी? ऑनलाईन माहिती भरण्यात 2 तास जात असतील तर शिकवायचे कधी, असा प्रश्न शिक्षक विचारत आहे. मोबाईल होतो हँग. शिक्षकावश्यक विविध ॲपचा वापर करावा लागतो. या सरकारी ॲप्समुळे मोबाईल हँग होत असल्याचा अनुभव आहे. कामाचा ताण वाढला आहे. शिक्षकावर निवडणुकीसह असंख्य कामाचा ताण वाढत आहे. त्यामुळे त्यांचे अध्यापनाचे मूळ काम बाजूलाच पडत आहे. आम्हाला शिकू द्या, आमच्या नियुक्ती विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी झाली असून आम्हाला शिकू द्या, अशी हाक शिक्षकांनी दिली आहे. अध्यापनावर कामावर परिणाम. विद्यार्थी व शिक्षकांच्या हजेरीची नोंद एकदाच व्हावी ह्यासाठी एकच सक्षम प्रणाली राबवण्याची मागणी शिक्षकांनी केली आहे. दिवसभर हजेरी नोंदवण्याच्या ऑनलाईन कामामुळे अध्यापन थांबून शिक्षक म्हणजे डाटा एंट्री ऑपरेटर बनले आहे. विद्यार्थ्यांच्या हजेरीसह विविध ऑनलाईन माहिती पोर्टलवर भरण्यातच शिक्षकांचे दिवसात 2 तास खर्ची पडत आहेत.
पोर्टलवर माहिती भरताना कधी नेटवर्क तर कधी सर्व्हर हँग होतो. हजेरी नोंदवण्यात बराच वेळ वाया जात असून त्यामुळे अध्यापनाच्या कामावर नकारात्मक परिणाम होत आहे. हजेरीनेच गुरुजी वैतागले. शाळेत विद्यार्थ्यांना शिकवण्याऐवजी दिवसात 3 वेळा त्यांची हजेरी घेण्यात वेळ जात असल्याने शिक्षक वैतागले आहेत. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes channel लगेच सबस्क्राईब करा. रोज 3दा हजेरी उपस्थिती पारंपरिक पद्धतीने शालेय पोषण आहारात VSK आणि किंवा चॅटबॉटद्वारे ऑनलाईन भरावी लागत आहे.